तर मित्रांनो, मंगळवार 23 जानेवारीपासून आपल्या महाराष्ट्रात मराठा समाजाचे आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण हे तपासण्यासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगातर्फे या संदर्भातील सर्व सूचना जारी करण्यात आल्या असून 23 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या 8 दिवसांच्या काळात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील लोकांच्या घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रातील सुमारे 2.5 कोटी कुटुंबाचं सर्वेक्षण केलं जाणार असून यासाठी 1.25 लाख शासकीय कर्मचाऱ्यांना फौजफाट्यात तैनात केले गेलेले आहे. परंतु अशात हे सर्वेक्षण कसे केले जाणार आहे आणि या सर्वेक्षणात तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले जाणार आहेत तर याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तर खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी येत्या 26 जानेवारीला मुंबईत येऊन बेमुदत उपोषणाचा इशारा दिलेला आहे, ज्यात ओबीसी नेत्यांनी मराठा समाजाच्या सर्वेक्षणासोबतच जातीनिहाय जनगणनेची मागणी केलेली असतानाच मग मराठा समाजाचं मागासलेपण हे तपासण्यासाठी सरकारी यंत्रणांनी वेगाने काम करायला सुरुवात केली आणि त्यामुळेच एकूण पाहिलं तर येथे आपल्याला 154 प्रश्न विचारून हे सर्वेक्षण केलं जाणार आहे. तर यामध्ये मागासवर्ग आयोगाने या सर्वेक्षणासाठी एक प्रश्नावली निश्चित केली, त्यानुसार मुख्यतः 5 प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर यातल्या मॉड्यूल एमध्ये तुमच्या कुटुंबाची मूलभूत माहिती, ज्यामध्ये तुमचं नाव, पत्ता, तुम्ही मराठा आहात का, नसाल तर तुमची जात कोणती, असे एकूण 14 प्रश्न विचारले जाणार आहेत. तर मॉड्यूल बीमध्ये तुम्ही कोणत्या घरात राहता, तुमचं कुटुंब संयुक्त आहे की विभक्त आहे, तुमच्या जातीचा पारंपरिक व्यवसाय कोणता, सध्या तुम्ही काय करता, तुमच्या कुटुंबात लोकप्रतिनिधी आहेत का, असे एकूण 20 प्रश्न असतील. तर मॉड्यूल सीमध्ये तुमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाईल, ज्यात तुमच्या घरात शौचालय आहे का, तुमच्याकडे शेती आहे का, असेल तर ती कुणाच्या नावावर आहे, तुमच्या कुटुंबावर किती कर्ज आहे, मागच्या 15 वर्षांमध्ये तुम्ही स्थावर मालमत्ता विकलेली आहे का, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला इतरांच्या घरी धुणी भांडी किंवा स्वयंपाक किंवा झाडलोट करायला जाते का, असे एकूण 76 प्रश्न असतील. तर या प्रश्नावलीच्या मॉड्यूल डीमध्ये समाजाचं मागासलेपण हे तपासलं जाईल, ज्यामध्ये तुमच्या समाजात हुंडा देण्याची पद्धत आहे का, विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची परवानगी आहे का, तुमच्या कुटुंबात मुलांच्या लग्नाचा निर्णय कोण घेतं, गेल्या 10 वर्षात तुमच्या कुटुंबातील कोणी आत्महत्या केलेली आहे का, असे एकूण 33 प्रश्न असतील. आणि मॉड्यूल ईमध्ये कुटुंबाच्या आरोग्याबाबत एकूण 11 प्रश्न विचारले जातील. तर असे एकूण 154 प्रश्न विचारून तुमचे कुटुंब सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास आहे का नाही हे ठरवलं जाईल. तर याचे एकूण 154 प्रश्न व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, पण त्याआधी आता हे सर्वेक्षण कसं केलं जाईल याबद्दल बोललो तर महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने अशी माहिती दिलेली आहे की या सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्याने प्रगणक सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा तुमच्या घरी सर्वेक्षणासाठी येऊ शकतात. त्यामुळे नागरिकांनी यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन देखील आयोगाकडून करण्यात आलेले आहे. तर राज्यातील सर्व ग्रामीण आणि शहरी भागातल्या मराठा व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे.
तर हे सर्वेक्षण 23 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या 8 दिवसांच्या काळात पूर्ण करण्यास सूचना या दिलेल्या आहेत. तर महाराष्ट्रातील 36 जिल्हे, 27 महानगरपालिका आणि 7 अर्धसैनिक वसाहती यामध्ये सर्वेक्षण केलं जाणार आहे. तर हे सर्वेक्षण करण्यासाठी पर्यवेक्षक आणि प्रगणकांची नेमणूक ही केली गेलेली आहे, ज्या त्या कामासाठी अधिकाऱ्यांना अतिरिक्त मानधनसुद्धा दिलं जाणार आहे. तर मग एकूण अशा काही पद्धतीने हे सर्वेक्षण संपूर्ण महाराष्ट्रात केलं जाणार आहे. आणि आता शेवटी या सर्वेक्षण दरम्यान एकूण 154 प्रश्न हे कोणते असतील तर हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर मग मित्रांनो, हे होते ते 154 प्रश्न जे सर्वेक्षण दरम्यान विचारले जातील आणि हे सर्वेक्षण कसं होणार हे तुम्हाला समजलं असेलच. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांसोबत देखील नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.